नमस्कार, मी प्रियांका आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आपल्या God is great YouTube चॅनलमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा हजर आहे तुमच्यासाठी एक खूप छान असा व्हिडिओ घेऊन. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणतीही सेवा सांगणार नाही आहे, पण असे काही उपाय सांगणार आहे. एक वस्तू तुम्ही वापरून असे काही उपाय करू शकतात. खूप सोपे उपाय आहेत पण प्रभावशाली उपाय आहेत. ते उपाय केल्यानंतर नक्कीच ज्यांचे विवाह जुळत नाही आहे, ज्यांना नोकरी मिळत नाही आहे, ज्यांना सरकारी नोकरी पाहिजे आहे त्यांना सरकारी नोकरी मिळेल, नोकरीमध्ये बढती मिळेल किंवा ज्यांच्या घरात भांडणे होतात, सतत कटकटी चालू असतात, वादविवाद होत असतात, नातेसंबंध टिकत नाही, नाते टिकत नाही, सतत भांडणे होत असतात, पती पत्नीमध्ये भांडणे होतात किंवा घरामध्ये सतत क्लेश असतो, लक्ष्मी टिकत नाही, पैसा घरात येत नाही. तर असे बरेच प्रश्न आहेत, असे बरेच प्रॉब्लेम प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात. तर या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती मी आज 3-4 उपाय तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्हाला एक वस्तू वापरायची आहे, ती वस्तू वापरून तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर ऐका मित्रमैत्रिणींनो, ही वस्तू आहे तुरटी. तुरटीचा वापर म्हणजे तुरटी ही खूप गुणकारी वस्तू आहे, बरोबर? गुणकारी वस्तू शेकडो वर्षांपासून तुरटीचा उपयोग पाणी शुद्ध करण्यासाठी केला जातो. तर तुरटी वापरूनच तुम्हाला असे बरेच उपाय करायचे आहेत. तर ते उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेम्सवरती तुम्हाला एक प्रकारे तोडगा मिळेल, मार्ग मिळेल आणि हा उपाय करून तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. प्रत्येक कामामध्ये तुमचे विवाहसुद्धा जुळतील आणि ज्यांना नोकरी मिळत नाही त्यांना नोकरी मिळेल. घरामध्ये भांडणे होत असतील, नातेसंबंध ठीक होत नसतील तर नातेसंबंधसुद्धा प्रत्येकाचे चांगले होतील. तर हा उपाय कोणता आहे? तर पहिला उपाय आहे, ज्यांचे विवाह जुळत नाही आहेत, नोकरी लागत नाही आहे, सरकारी नोकरी मिळत नाही आहे, नोकरीमध्ये खूप प्रॉब्लेम्स येत आहेत, त्यांना यश कोणत्याच कामात यश मिळत नाही आहे, त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, घराच्या आपले जे घर आहे त्या घरामध्ये पूर्व दिशा असेल तिथे एक काचेचं पात्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्या काचेच्या पात्रामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, एक मोठा तुरटीचा खडा घ्यायचा आहे. त्या तुरटीच्या खड्यावरती तुम्हाला फक्त कुंकू लावायचं आहे आणि ते काचेचं पात्र आहे ते आपल्या घराच्या पूर्व दिशेला ठेवून द्यायचं आहे. एक महिनाभर तुम्हाला तिथे ते पात्र तसंच ठेवायचं आहे. एक महिन्यानंतर ते पात्र चेंज करायचं आहे. पात्र म्हणजे त्या पात्रातील तुरटीचा खडा चेंज करायचा आहे.
त्या पात्रामधील तुरटीचा खडा आहे तो घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर एखाद्या म्हणजे घराच्या बाहेर खूप लांब असं एखाद्या मातीमध्ये माती हे करून खड्डा करून तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये ते जो तुरटीचा तुम्ही खडा ठेवला होता एक महिनाभर, तो खड्डा तुम्हाला तिथे पुरायचा आहे. आणि नंतर दुसरा खडा त्या काचेच्या पात्रात परत ठेवायचा आहे. जोपर्यंत तुमचा विवाह जुळत नाही किंवा एखादी नोकरी तुम्हाला चांगली मिळत नाही, जशी पाहिजे तशी नोकरी तुम्हाला मिळत नाही, तोपर्यंत हा उपाय तुम्हाला सतत करायचा आहे. म्हणजे महिन्यातून एकदा फक्त हा उपाय तुम्हाला करायचा आहे. महिन्यातून तुम्हाला हा उपाय करताना म्हणजे एक तुरटीचा तुकडा चेंज करायचा आहे. पात्र नाही, काचेच्या पात्रामध्ये फक्त तुम्हाला तुरटीचा तुकडा चेंज करायचा आहे. आणि प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा त्या तुरटीला प्रत्येक वेळी तुम्हाला कुंकू लावायचं आहे आणि ते पात्र आहे ते घराच्या पूर्व दिशेला ठेवायचं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही करून पहा. तुम्हाला जर नोकरी मिळत नसेल तर नोकरी मिळेल, नोकरीमध्ये यश मिळेल, फलप्राप्ती होईल आणि तुमचे विवाह जुळत नसतील तर विवाह जुळून येतील. मित्रमैत्रिणींनो, आता दुसरा उपाय सांगते. जर तुमच्या घरात सतत क्लेश असेल, वादविवाद होत असतील, पती पत्नीचे पटत नसेल, नातेसंबंध कोणाशी ठीक नसेल, म्हणजे भाऊ बहीण जर भांडत असतील किंवा घरामध्ये सासू सून यांचे भांडणे होत नसेल, म्हणजे इतर कोणतेही नातं असेल त्यांच्यामध्ये नातेसंबंध ठीक नसेल, सतत वादविवाद होत असतील, क्लेश सतत राहत असेल घरामध्ये, तर हा उपाय तुम्हाला दुसरा करायचा आहे. तो म्हणजे आपल्या घराच्या नैऋत्य दिशा आहे त्या दिशेला तुम्हाला एक काचेचं पात्र घ्यायचं आहे. त्या पात्रामध्ये यावेळी 2 तुरटीचे खडे ठेवायचे आहेत आणि तुरटीचे खड्यावरती तुम्हाला चंदनाची पावडर टाकायची आहे आणि ते तुरटीचे खडे आहेत, जे काचेचं पात्र आहे ते तुम्हाला घराच्या नैऋत्य दिशेला ठेवून द्यायचं आहे. तर त्यामुळे काय होईल, घरामध्ये क्लेश होणार नाही, पती पत्नीचं पटेल, वादविवाद होणार नाहीत, कोणताही शोक घरात राहणार नाही, सतत घरात आनंदी वातावरण राहील. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आपले नातेसंबंध ठीक नाही आहे, अजून व्यवस्थित झालेलं नाही, तोपर्यंत हा उपाय तुम्हाला करत राहायचा आहे. महिनाभर 2 महिना झालं तरी तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. ते काचेचं पात्र तुम्हाला तिथून त्या जागेवरून हलवायचं नाही आहे, तिथेच ठेवायचं आहे, कोणाच्या नजरेआड येणार नाही असं ठेवा. पण हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. नित्य नियमाने प्रत्येक महिन्याला तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. जोपर्यंत तुमचे नातेसंबंध ठीक होत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्ही करायचाच आहे.
दर दिवसाला चेंज करायचं नाही, प्रत्येक महिन्याला हा उपाय तुम्हाला चेंज करायचा आहे. म्हणजेच प्रत्येक महिन्याला काचेचं पात्र आहे, त्यातील तुरटीचे जे खडे आहेत ते तुम्हाला चेंज करायचे आहेत. आणि चेंज केल्यानंतर जे नवीन तुम्ही खडे तिथे ठेवणार आहात, जुने खडे तुम्हाला मातीमध्ये पुरून ठेवायचे आहेत. घराच्या बाहेर कुठेतरी वेगळ्या दिशेला तुम्हाला मातीमध्ये पुरायचे आहेत. तर हा उपाय करून पहा. हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुमचे जे नातेसंबंध आहेत ते नक्कीच हे होतील, चांगले होतील. भाऊ बहिणीचं जर भांडण होत असेल, सासू सुनेचं भांडण होत असेल किंवा पतीपत्नीचं भांडण होत असेल, वादवाद होत असतील तर ते चांगले होतील आणि घरात एक आनंदमय वातावरण निर्माण होईल. तर हा उपाय तुम्ही करून पहा. आता तिसरा उपाय आहे तो म्हणजे तुमच्या व्यवसायामध्ये जर तुमची प्रगती होत नसेल, तुम्हाला घरामध्ये खूप पैशांची कमतरता भासत असेल, पैसे येत नसतील, पैसे टिकत नसतील आणि खूप अडचणी निर्माण झाली आहेत, पैशांमुळे कोणत्याच तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील आणि घरात लक्ष्मी टिकत नसेल, तर हा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसा येईल आणि लक्ष्मी टिकेल आणि व्यवसायातसुद्धा प्रगती होईल. तर हा उपाय काय करायचा आहे बघा मित्रमैत्रिणींनो, जे तुम्ही जिथे व्यवसाय करता, तुमचं जे दुकान असेल त्या दुकानात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला 1 लिटरचं पाणी घ्यायचं आहे. 1 लिटरच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2-3 तुरटीचे तुकडे घ्यायचे आहेत. मोठे तुकडे घ्या, छोटे घ्या, कसंही तुमच्याकडे असेल अवेलेबल तसे तुरटीचे तुकडे घ्या आणि ते तुरटीचे तुकडे त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या पाण्याला एक उकळी द्यायची आहे. त्या पाण्यातील जे तुरटीचे तुकडे आहेत ते विरघळून गेल्यानंतर एका बॉटलमध्ये ते 1 लिटर पाणी भरून ठेवा आणि नेहमी जेव्हा तुम्ही दुकानामध्ये फरशी पुसणार असाल, लादी पुसणार, तर त्या लादी पुसण्याच्या जे तुम्ही पाणी वापरता त्या पाण्यामध्ये तुम्हाला ते तुरटीचं जे तुम्ही पाणी करून ठेवलेलं आहात ते पाणी तुम्हाला थोडंसं पाणी त्या ज्या लादी पुसण्यासाठी जे पाणी तुम्ही एका बकेटमध्ये घेतले आहात त्या पाण्यामध्ये ते तुरटीचं पाणी थोडंसं टाकायचं आहे. आणि ते पाणी टाकल्यानंतर तुम्हाला त्या दुकानातील किंवा जिथे तुम्ही तुमचा व्यवसाय आहे त्या दुकानात तुम्ही ते लादी पुसून घ्यायचे, त्या पाण्याने तुम्हाला लादी पुसायची आहे. तर याने काय होईल, तर तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला खूप सारे पैसे मिळतील. तुमचा व्यवसाय जर ठप्प झाला असेल तर व्यवस्थित चालू लागेल, दुकानात खूप गर्दी वाढेल, गिरायकांची गर्दी वाढेल, असं खूप सारे फायदे तुम्हाला होतील. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला लादी पुसताना हे पाणी जर करणं शक्य नसेल, जर पाणी तुम्हाला जमत नसेल करायला, काही कारणांमुळे जर तुम्हाला हे शक्य नसेल, लादी पुसता येत नसेल, तर तुम्ही काय करून ठेवू शकता, तर ते पाणी जे तुम्ही बनवलं असेल, तुरटी टाकल्यानंतर जे पाणी तुम्ही उकळून ठेवलं आहे, जे तुरटी टाकल्यानंतर जे पाणी तयार झालेलं आहे, तर ते पाणी तुम्हाला आपल्या दुकानामध्ये सकाळी आणि संध्याकाळी ते पाणी फक्त शिंपडायचं आहे. आपल्या फरशीवरती असं पाणी शिंपडून द्यायचं आहे, पूर्ण दुकानामध्ये ते पाणी शिंपडून द्यायचं आहे. बस एवढाच हा उपाय करून पहा मित्रमैत्रिणींनो. हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुम्हाला खूप लाभ होतील. तुमच्या दुकानामध्ये गिरायकांची लाईन लागेल. जर शिवण काम करत असाल तुम्ही, शिलाईचं काम करत असाल तर तुमच्याकडे खूप सारे गिराईक येतील. जर तुमचं जनरल स्टोअर असेल तर खूप गिराईक येतील किंवा दुसरा कोणता व्यवसाय असेल तर तुम्हाला खूप त्याच्यामध्ये फायदा होईल. तर असे उपाय आहेत, तुम्ही उपाय हा नक्की करून पहा. आता त्याच्यानंतर चौथा उपाय आहे, पण हा उपाय करताना मित्रमैत्रिणींनो असा आहे की महिन्यातून फक्त सलग 3 दिवस हा तुम्हाला उपाय करायचा आहे. दुकानामध्ये तुमच्या सलग 3 दिवस, महिन्यातून तुम्हाला फक्त 3 दिवस सलग हा उपाय करायचा आहे. दुसऱ्या महिन्यात परत 3 दिवस सलग करा, रोज करायचं नाही आहे, फक्त 3 दिवस सलग करा. कुठच्याही महिन्यात तुम्ही चालू करू शकता. आता हा श्रावण महिना चालू आहे, तुम्हाला जर खरंच पैशांची अडचण असेल किंवा व्यवसायात प्रगती तुमच्या होत नसेल, काही कारणांमुळे पैसा नसेल तुमच्याकडे आणि दुकान वगैरे व्यवस्थित चालत नसेल, तर तुम्ही काय करा, हा उपाय आता चालू करा. ह्या महिन्यात सलग 3 दिवस तुम्ही हा उपाय करा आणि नेक्स्ट महिन्यामध्ये परत चालू करा. 3 दिवस तुम्हाला करायचा आहे. असा हा उपाय करून पहा, बघा तुम्हाला नक्कीच याच्यामुळे फायदा होईल, कारण हा खूपच प्रभावशाली उपाय आहे. आता चौथा उपाय आहे तो म्हणजे काय, तुमच्या घरात पैसा टिकत नाही आहे, घरामध्ये लक्ष्मी येते, खूप सारी लक्ष्मी येते, 1 लाख रुपये पगार आहे पण पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे आजारपणामध्ये पैसा जातो किंवा खूप कर्ज आहे डोक्यावरती, कर्ज काही मिटत नाही आहे, काही केल्या खूप मेहनत चालली आहे पण पैसा काही टिकत नाही. तर काय उपाय करू शकतो, तर हा एक साधा सोपा उपाय आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, घराच्या आपल्या उत्तर दिशेला, उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, तर घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला आपल्याला एक काचेचं पात्र घ्यायचं आहे. त्या पात्रामध्ये तुम्हाला थोडे आपल्या तुरटीचे खडे टाकायचे आहेत आणि दर महिन्याला ते काचेचं पात्र तुम्ही उत्तर दिशेला ठेवून द्यायचं आहे आणि प्रत्येक महिन्याला ते चेंज करायचे आहेत आणि जुने जे खडे असतील ते मातीत पुरायचे आहेत आणि नवीन खडे तिथे ठेवायचे. हाच उपाय तुम्हाला फक्त प्रत्येक महिन्याला नित्यनियमाने हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे काय होईल, घरात पैसा येईल, जो काही तुमचा पगार असेल तो तुमचा घरात राहील, म्हणजे थोडंफार तुमची बचत देखील होईल. कर्ज असेल तर कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला काही ना काही मार्ग सापडतील. मेहनत करत असाल तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील आणि खरंच तुम्हाला पैशांची जी काही गरज होती तर पैसे कुठल्या ना कुठल्या मार्गाने येऊन तुमच्या घरात पैसे टिकतील. तर हा पैसे टिकण्यासाठी आणि कर्ज फेडण्यासाठी हा खूप प्रभावशाली उपाय आहे. हा नक्की तुम्ही उपाय करून पहा. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला मातीत खडे पुरायचे नसतील तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा, म्हणजे नदीमध्ये किंवा एखादा तलाव आहे, घराजवळ विहीर आहे, तर तशा पाण्यामध्ये तुम्ही ते जे आपले तुरटीचे खडे आहेत ते पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, तुम्ही सोडू शकता. जर तुम्हाला मातीमध्ये पुरायला जर कठीण होत असेल किंवा जमत नसेल, काही मनामध्ये शंका असतील तर तुम्ही एखाद्या आपल्या विहीर असेल, तलाव असेल तिथे जाऊन तुम्ही ते तुरटीचे खडे पाण्यामध्ये सोडू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही करून पहा. आता पाचवा उपाय सांगते. तर मित्रमैत्रिणींनो, खूप लोकांच्या आयुष्यात असे शत्रू असतात आपले, जे आपल्याला खूप त्रास देतात आणि विनाकारण आपल्याला त्रास देत असतात. घरात कोण असेल किंवा बाहेर आपले मित्रमंडळी असतील तर त्याच्यामध्ये खूप आपल्यावर, म्हणजे कसं आपली प्रगती कोणाला बघवत नसेल, ते आपल्यावरती जळत असतील की हां हा खूप पुढे निघून गेला आहे, खूप सारं वाईट साईड तुम्हाला बोलत असतील. तर असे असतातच, प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात. तुमच्याही लाईफमध्ये कोण तुम्हाला विनाकारण त्रास देत असतील, विनाकारण तुम्हाला खूप टॉर्चर करत असतील, सतत बडबडत असतील, विनाकारण असे सतत खूप कटू शब्द तुमच्याशी बोलून तुम्हाला अगदी मनाला लागेल असं बोलत असतील, तुम्हाला त्रास देत असतील, तर असे शत्रू तुमच्याजवळ असतील, तुमचे मित्र असू दे किंवा कोणीही असू दे, तर असे शत्रू तुमच्याजवळ असतील तर त्यांच्यापासून आपला बचाव कसा करायचा, तर त्यासाठी एक उपाय सांगते. तुम्ही काय करायचं आहे तर सकाळी जेव्हा सूर्य उगवतो त्याच्या आधी अर्धा तास आधी किंवा संध्याकाळी सूर्य मावळतो त्याच्या अर्धा तास आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी पॉसिबल असेल तर सकाळी करा किंवा संध्याकाळी पॉसिबल असेल तर संध्याकाळी हा उपाय करा. खूप इझी, खूप सोपा उपाय आहे हा. फक्त हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक तुरटी घ्यायची आहे. त्या तुरटीवरती तुम्हाला शनिवारी सकाळी म्हणजे जर 6:30च्या आतमध्ये, म्हणजे 6:30 ते 7मध्ये तुम्ही या दरम्यान अर्धा तासामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 7च्या मध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक तुरटी घ्यायची आहे. त्या तुरटीवरती काजळ आहे, त्याने जो माणूस तुम्हाला त्रास देत असेल, तुमचा जो शत्रू असेल, त्या शत्रूचं तुम्हाला तिथे नाव लिहायचं आहे काजळ घेऊन. काजळाने तुम्हाला त्या तुरटीवरती त्या माणसाचं नाव लिहायचं आहे आणि नाव लिहिल्यानंतर मनामध्ये एक विचार करायचा आहे की असा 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 माझा जो शत्रू आहे, म्हणजे त्याचं नाव घेऊन तुम्हाला बोलायचं आहे, आता यापुढे तो मला कधीही त्रास देऊ शकणार नाही आहे, मला तो पुढे माझ्या वर्तमान काळात तो मला कधीही त्रास देणार नाही आहे, असं तुम्ही मनात विचार करायचा आहे. आणि त्यानंतर तो तुरटीचा तुकडा आहे ज्याच्यावरती तुम्ही नाव लिहिलं आहे तो तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे आणि घरापासून अगदी दूर जाऊन तो आपल्या मातीमध्ये पुरायचा आहे. तुम्ही मातीमध्ये तो खडा पुरणार आहात. जाताना तुम्हाला कोणी अडवता कामा नये याची तुम्ही दक्षता घ्या, लक्ष ठेवा. आणि तुम्ही मातीमध्ये तो खडा पुरल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा तुम्हाला पाठी वळून पाहायचं नाही आहे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि हा उपाय फक्त तुम्ही शनिवारी करायचा आहे. तर मित्रमैत्रिणींनो, असे तुरटीचे जे उपाय होते ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे उपाय तुम्ही नक्की यूज करून पहा, म्हणजे करून पहा स्वतःहून. आणि जर तुम्हाला अनुभव आलाच तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप सोपे उपाय आहेत आणि प्रभावशाली उपाय आहेत, तर हे उपाय तुम्ही करून पहा. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.